चहा कॉफीसाठी वापरण्यात येणाऱ्या कागदी व प्लास्टिक कपमध्ये आतील बाजूस पातळ प्लास्टिक आवरण असल्यामुळं ते नागरिकांच्या शरीरास अपायकारक आहे. त्यामुळं एक जुलैपासून इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील चहा टपरी, हॉटेलमध्ये चहा कॉफीसाठी प्लास्टिक व कागदी कप वापरावर बंदी घालण्याचा निर्णय नगर पथविक्रेता समितीच्या पहिल्याच सभेत घेण्यात आला असल्याचं शनिवारी सांगण्यात आलं. सर्व पथविक्रेत्यांना विक्री प्रमाणपत्र, ओळखपत्र देण्यासह विविध विषयांवर पथविक्रेता समितीची सभा आयुक्त तथा अध्यक्षा पथविक्रेता समिती पल्लवी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. फ्लेक्स फलकमुक्त शहरानंतर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेणारी इचलकरंजी महानगरपालिका कोल्हापूर जिल्ह्यातील पहिली महानगरपालिका आहे. राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यापासून शंभर मीटर परिसरात कोणत्याही व्यवसायाला परवानगी न देण्याचा निर्णय घेण्यात आला. शहरातील खाद्यपदार्थ विक्रेते यांच्यासाठी स्वतंत्र हॉकर्स झोन निश्चित करण्याचा निर्णय घेण्यात आला. पथविक्रेते, नाश्ता सेंटर, कपडे विक्रेते, फळ भाजीपाला, मांसाहार विक्रेते यांना विक्री प्रमाणपत्र व ओळखपत्र देणे, तसेच शहरामध्ये नवीन हॉकर्स झोन निर्माण करण्याचा तसेच पथविक्रेत्यांसाठी वेळ निश्चित करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून विनोद शिंगे.